शेतकरी मित्र, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्रो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये तीनशे गाड्यांची या सप्ताहातील सर्वात मोठी आवक असून आजचे सोलापूर अ, निलाव अ, कांदा दर अ, काय चालू आहे ते आता आपण थोड्याच वेळात पाहणार आहोत. अ, तर शेतकरी बंधूंनी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
वीडियो नहीं वीडियो. सोलह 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 सोलह
ये गोल्या गोल्या धडाधड धडाधड उडून देखो.
सोलह सोलह कहाँ गए इनके बाबू?
सतरा सतरा सतरा.
सत्रह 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 जाने का सत्रह
हम डाला मैं अभी.
पंधरा रुपये किलो गोल्टी आहे, पंधराशे रुपये प्रति क्विंटल.
चौदह जाने चौदह सव्वा चौदह जाने सव्वा चौदह सव्वा चौदह सव्वा चौदह सौ रुपये सव्वा चौदह साडे चौदह साडे चौदह साडे चौदह बाबू साडे सोळा साडे सोळा
शेतकरी मित्र, आज गोल्टीचा रेट हा चौदाशे, पंधराशे, सोळाशे असा आहे. मोठा आहे कांदा,
सतरा सौ रुपये. शेतकरी कोण आहे? सतराशे देऊ का? सतरा
सतराशे रुपये.
सतरा सतरा सौ सतरा सौ.
शेतकरी मित्र, आज पुन्हा एकदा मार्केट दबावात आहे.
सोळा, सव्वा सोळा, हे जाऊ दे. अरे सव्वा सोळा, सव्वा सोळा, सव्वा सोळा, सव्वा सोळा चला.
मोठा माल आहे, सव्वा सोळा.
पावणे सतरा, सतरा, सव्वा सतरा,
गोल्टीला सोळा सतरा असा रेट आहे.
सव्वा सतरा,
मोठ्या मालाला रेट कमी आहे.
साडे सतराशे रुपये, साडे सतराशे रुपये नक्की.
शेतकरी बंधूंनो, पुन्हा एकदा मोठ्या कांद्याचा दर हा या ठिकाणी कमी आलेला आहे. मोठ्या कांद्याला अठराशे रुपयेपर्यंत जास्तीचा दर आतापर्यंत दिसलेला आहे. बऱ्यापैकी माल आहे, साडे सतराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. मिक्स आहे, मोठाही आहे. फकडी आहे, आज आठशे रुपयाने गेलेली आहे.
हा सव्वा सतरा, साडे सतरा, अठराशे रुपये, अठराशे रुपये. हे कोणी मालक? अठराशे.
शेतकरी मित्रांनो, वाळलेला कांदा आहे, गच्चा बसलेला आहे, वाळलेला आहे. अठराशे रुपये प्रति क्विंटलनं गेलेला आहे.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपल्यासोबत संतोष पवार, नगर जिल्ह्यातील शेतकरी आहेत. नमस्कार शेतकरी राजे, किती आणला होता कांदा आज?
नव्वद पिशवी.
नव्वद बॅगा.
हां,
बर, एकूण किती प्रकारच्या निवडी केल्या होत्या आज?
चार पाच सहा.
पाच सहा प्रकारच्या केलेत. एक नंबरला आज काय रेट भेटला?
अठरा.
हा, अठरा रुपये किलोने गेला.
अठरा.
अठरा रुपयाच्या किती होत्या बॅगा?
वीस.
वीस. बाकी दोन नंबरला
त्या पंधरा.
पंधराशे.
हां, बारा तेरा.
तीन नंबर, चार नंबर
चार नंबर सतरा होत्या.
काय रेट गेला त्याला?
ती गेला बारा रुपये तेरा रुपये.
बर, काय वाटतंय आता सध्या जी तुम्हाला भाव मिळाला आहे त्याच्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
हां, बरं वाटतं की.
बरं वाटतंय? मिळालेला भाव योग्य आहे?
हां,
हा, किती एकर कांदा आहे तुमच्याकडे?
किती पावणे एकर होता.
पाऊण एकर. कुठल्या महिन्यात लागण केलेली होती? लागण साधारण म्हणजे म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर.
हा, बरोबर.
हा, अजून किती कांदा आहे तुमच्याकडं?
आता दोन एकर आहे.
अजून उन्हाळी कांदा, त्याची लागण कधी केली?
त्याची आता केली मागल्या दोन महिने.
दोन महिन्याखाली. आता जी पाऊण एकरामध्ये कांदा तुम्ही घेतला आहे तो वाण कुठला आहे तो?
तो पंचगंगाचा आहे.
पंचगंगा. काय त्याला पत्ती डबल आहे का कशी?
हा, डबल.
डबल पत्ती आहे. काय आवरेज काय पडलं त्याला
त्याला आवरेज पडेल ना तीनशे सव्वा तीनशे.
एकरी? बर, एकरी तुमचा यावर्षी खर्च काय आहे आणि उत्पन्न काय भेटले तुम्हाला?
यावर्षी खर्च नाही एवढं, वातावरण चांगलं.
वातावरण चांगलं आहे. सगळे शेतकरी म्हणतात यावर्षी रोगराई जास्त आहे,
नाही ना, वातावरण चांगलं.
वातावरण चांगलं आहे, त्यामुळं एकरी तुमचा खर्च किती झाला आणि उत्पन्न किती भेटलं तुम्हाला?
मग एकरी सगळा खर्च एकरी झाला की तीस पस्तीस हजार रुपये.
हा, आणि किती पैसे झाले तुमचे मग?
अजून व्हायचे तरी
तरी आता ही आज पहिली खेप आणली आहे काय?
याचे किती व्हायचे थोडा होता
आज किती पहिली खेप आहे का दुसरी?
या एवढंच काढला पहिलीच घे, एवढंच काढला आणि बाकीचा लय टाईम काढला.
हा, नऊ नव्वदच बॅगा काढलेत.
हा,
मग हे किती किती ह्याच्यातला कांदा आहे हा? नव्वद बॅगा किती एकरातला आहे? अर्धा एकर, एक अर्धा एकरातला आहे.
अर्धा अर्धा.
बर, तुमच्याकडं कांदा साठवत साठवत नाहीत का?
हा, साठवतच की.
हां, तुम्ही साठवता?
नाही ना,
हां, साठवत नाही तुम्ही.
नाही नाही,
बर, तुमच्याकडं हा कांदा तुम्ही लागण केली होती का पेरणी केली ते?
लागल लागल.
लागण.
रोगराई काय यावर्षी तुम्हाला? म्हणजे कांद्यावर कुठलाच रोग नाही, थ्रिप्स कुठलं काहीच नाही?
काय नाही नाही औंधा नाही जाणार, औंधा नाही जाणार ते.
बर बर खताची मात्रा कशी दिली तुम्ही?
आता जी दोन तीन बॅगानी
हां, दोन तीन बर.
बॅगानी कवा दोन कवा तीन,
हां, किती वेळा खत टाकला?
तीन वेळा
तीन वेळा. आणि खुरपण?
खुरपान एक
खुरपण एक
औषध मारून
औषध म्हणजे तणनाशक फवारलं, बाकी खुरपण केलं नाही?
एक केली.
एक केली म्हणजे दोन खुरपण झाली. मग मग कांद्याच्या शेतीबद्दल काय वाटतंय?
काय चांगलं वाटतं,
हां, सोलापूर बाजार समितीबद्दल काय वाटतंय?
चांगली चांगली.
आतापर्यंत तुम्ही कुठं कुठं माल घातलाय?
हां, इथं सोलापूर नाही.
आता दुसरीकडे कुठे विकत नाही? बरं, सगळ्यात आता जो जे वाण आहे उन्हाळी, उन्हाळी कांद्याला तुम्ही कुठला वाण वापरताय?
हां हां
उन्हाळी कांद्याला कुठला वाण वापरताय?
म्हणजे
आता उन्हाळी कांदा पे लागण केली की नाही तुम्ही, तर तुम्ही कुठला वाण वापरताय?
हां
म्हणजे कांद्याचा प्रकार पंचगंगाच वापरताय.
पंचांग.
आता ती कुठल्या महिन्यात निघल?
आता पुढल्या महिन्यात नाही.
पुढल्या महिन्यात म्हणजे एप्रिलमध्ये. बर. नमस्कार शेतकरी राजे, काय आपलं नाव?
नमस्ते,
नाव काय आपलं?
महादेव भीमराव सायकर,
मुक्काम पोस्ट.
राशीन तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
बर, किती आणलाय बॅगा कांदा?
बॅग आज नव्वद बॅग
नव्वद बॅगा. काय रेट भेटला?
भेटला सतरा अठरा एक नंबरला,
सतरा अठरा. दोन नंबरला?
दोन नंबर बारा तेरा.
बर,
चालते का जोडदार निघाले? चलो मग.
कसं वाटतंय हा जो भाव मिळालाय सतरा अठरा, काय समाधानकारक आहे की नाही?
आज काय नाराज, आज नाराजच आहे आज काय नाराज आहे शेतकरी आज.
आज शेतकरी नाराज आहे. बर, यावर्षी किती केला होता कांदा?
कांदा आता तीन एकर
तीन एकर. काय ॲव्हरेज पडलं यावर्षी?
आवरेज नाही पडलं काही, रोगात गेला लय पहिला.
हा, रोगराई जास्त आली,
हा जास्त
तरी ॲव्हरेज किती पडलं मग?
आवरेज काय एकरी दीड दीडशे गोणी
दीडशे गोण्या. यावर्षी कांद्याची शेती फायद्याची आहे का कशी आहे?
फायद्याची तशी मार्केट होतं म्हणून होती फायद्याची आजपर्यंत. आता
बर, तुम्हाला आतापर्यंत पावसाळी कांदा केला होता का मागं?
हा हा
काय रेट भेटला त्याला?
त्याला काय आता
हा,
पावसाळी नव्हता, पाऊस उगाडल्यानंतर केला
तुम्हाला सर्वाधिक किती रेट भेटला?
एक चोवीस पंचवीस
चोवीसशे पंचवीसशे. बर, म्हणजे एकूण किती क्षेत्र आहे तुमच्याकडं?
कांदा होता तीन एकर, बाकी आहे तर मका मका ज्वारी बाकी.
बर, हा, बर. काय शेती व्यवसायाबद्दल काय वाटतंय?
काय मार्केट टिकून असलं तर बरं वाटतंय. मार्केट असं घसरलं की अडचणीत येते, मग खर्च निघत नाही, खर्च निघत नाही, मग असं होतंय ना.
सरकारचं धोरण कसं वाटतंय? सरकारच्या धोरणाबद्दल काय वाटतंय? हा, भाव पडल्यानंतर सरकारच्या धोरणाबद्दल काय वाटतंय?
हा ना, सरकारचं धोरण काय आता, जसं असेल तसं द्यावंच लागतं इथं आणल्यावर. काय माघारी नेतो शेतकरी.
मला मला सांगा, अलीकडं आता जी मुलं आहेत तरुण शेतकरी, ते शेतीकडे पाठ फिरवतात.
आम्ही काय याच्यामुळेच नाही, या कारणामुळे माल पिकला तर मार्केट नाही, पिकवायचा म्हणला तर निमा खर्च तिथंच होतोय आधीच रानात.
हा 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 मग यातून तुम्ही कसा मार्ग काढता? कसं म्हणजे तुमचं जे कौटुंबिक खर्च आहे ते कसं म्हणजे पार पाडताय मग?
मार्ग कसा करावा शेतकऱ्याचा, कसा मार्ग करावा शेतकरी?
हा ते तुम्ही कसा काढता?
आता उत्पन्न थोडं जास्त वाढलं रोग नसल्यामुळं तर मार्केट पडलं,
हा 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 तुमची किती मुलं आहेत तुम्हाला?
असं होतंय ना. दोन दोन आहे
हा ते काय करतात?
ते शेतीच करतात.
शेतीच करतात. बर, म्हणजे एकूण म्हणजे सगळी तुम्ही शे शेती व्यवसायातच आहे. नमस्कार शेतकरी राजे, काय आपलं नाव?
नमस्ते. अशोक राऊत,
मुक्काम पोस्ट?
राशीन.
तुम्ही नगर जिल्ह्यातले?
हा, नगर जिल्हा, कर्जत जामखेड.
हा, किती आणला होता आज कांदा?
आज काय अठ्ठावीस बॅग आणला होता.
अठ्ठावीस बॅगा. किती प्रकार केले होते निवडीचे?
निवडीचे चार प्रकार केले होते.
एक नंबरला काय भाव भेटला?
पंधरा रुपये, बारा रुपये, दहा रुपये, सात रुपये.
बर, यावर्षी किती कांदा किती केला होता म्हणलं?
पावणे चार एकर.
हा, आवरेज काय भेटलं?
आवरेज काय आता आपण अर्धा पाऊण एकर काढलाय,
हा, त्यात किती निघाला?
त्याच्यात निघाला आपल्याला शंभर आणि एकशे दहा गुन्हे निघले.
हम्म. पावणे एकरात एकशे दहा गोणे.
हा,
बर, कांद्याच्या शेतीबद्दल काय वाटतंय?
कांद्याच्या शेतीला बाजार असेल तर ठीक आहे, नाहीतर बाजार आता खाली पडायला लागल्यावर मग परवडत नाही शेतीला.
हा,
खताचे हे रेट वाढलेत ना.
गेल्या वर्षी तुम्ही कांदा केला होता का?
हा, गेल्या वर्षी दुष्काळ होता.
गेल्या वर्षी कांदा नव्हता तुम्ही केला, मग गेल्या वर्षी काय उत्पन्न भेटलं नाही?
नाही नाही, काय नाही काय नाही.
बर, एकूण किती क्षेत्र आहे तुमच्याकडं?
आठ एकर आहे.
बर, मग आता सध्या आठ एकरात काय काय आहे?
आता मका आहे, कांदा आहे, दोनच आहे.
हा हा मग आठ एकरामधून तुम्हाला दरवर्षी तुमच्या कुटुंबाला म्हणजे पुरेसं उत्पन्न निघतंय का?
गहू आता गहू केला. हो, मार्केट रेट असलं कांद्याला तर भागतोय. आता गेल्या वर्षी काय नाही भागलं, दुष्काळ होता.
हा, यावर्षी कांद्यामधून किती उत्पन्न निघालं तुम्हाला?
आता ह्या आता दोनच वेळेस आणलेला आपण, तरी ऐंशी नव्वद हजार रुपये आले.
हा, ऐंशी नव्वद हजार. पण खर्च किती आहे तुमचा एकरी?
एकरी खर्च भरपूर आहे, तरी एकरी साधारणतः तीस पस्तीस हजाराच्या पुढे गेले.
हा, पस्तीस हजार. आता केंद्र सरकारनं निर्यातीवर वीस टक्के निर्यात शुल्क आकारलंय, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हां, ते निर्यात शुल्क कमी करावं तर तर रेट आमचे वाढतील.
सरकारनं निर्यात शुल्क कमी केलं पाहिजे. हां, पण त्याच्यासाठी शेतकरी नेते सातत्यानं मध्यंतरी आवाज उठवत होते, मात्र आता सध्या शेतकरी जे नेते आहेत ते आवाज उठवताना दिसत नाहीत.
हां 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 हा, आता चूप बसलं तर
मग तेच की त्याच्याबद्दल काय तुमच्याकडे कोणी नेता वगैरे आहे का काय तिकडं? मग
शेतकरी नेता म्हणता नाही येणार, आता आमदार वगैरे आहे तसं.
मग तेच की काय असं कोणी तुमच्याकडे आहे का की आपला प्रश्न म्हणजे
मा
तिथपर्यंत पोहोचवला पाहिजे की निर्यात शुल्क हटवलं पाहिजे?
नाही ना, आता सध्या तर कोण नाही.
नाही. तुम्ही काय आव्हान कराल सरकारला?
निर्यात शुल्क कमी करा, आमचा रेट वाढवा,
निर्यात शुल्क म्हणजे शून्य केलं पाहिजे.
कमी करा, शून्य झिरो झालं पाहिजे, तेव्हा आमच्या मालाला उठाव येईल.
तुमच्याकडे कांदा लोक साठवतात का? तुम्ही साठवता का स्वतः?
साठव स्वतः साठवतो
यावर्षी काय नियोजन आहे का कांदा साठवणीचं?
आहे की.
हा, किती गोण्याचं नियोजन आहे?
आता सहाशे बॅगचं नियोजन आहे, सहाशे
सहाशे बॅगा तुम्ही साठवण्याचं तुमचं नियोजन आहे.
नियोजन आहे.
कशा पद्धतीनं म्हणजे ते साठवणूक केली पाहिजे?
साठवणी काढायच्या वेळेस काढून पातीखाली मरून नंतर नोकरीत भरायचं
हां, नंतर न वाकारीखाली वा वाकारीमध्ये भरायचा.
भरायचं.
मग त्याचा मेंटेनन्स कसा आहे? म्हणजे तुम्हाला म्हणजे मला सांगा, आता तुम्ही कुठल्या महिन्यामध्ये वाकारीत घालणार?
मेंटेनन्स खर्च भरपूर आहे.
साधारण मेच्या अखेरीस किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात?
नाही, एप्रिलमध्ये,
एप्रिलमध्ये इतक्या लवकर वाकारीत घालावं लागते?
एप्रिलच्या एंडमध्ये निघेल ना तोपर्यंत.
हां, मग काढला की किती दिवसात वाकारीत घातला पाहिजे?
जर पूर्ण वाळलेली पात असेल तर तो लगेच घातला तरी चालतो.
हां, मग त्यानंतर पुढं तुम्हाला तीन महिने त्याच्यामध्ये ठेवावं लागेल, म्हणजे जसा भाव येईल तसं विक्री करायची.
हो हो हो
तर या तीन महिन्यामध्ये त्या कांद्याला कशा पद्धतीनं म्हणजे मेंटेनन्स आहे, म्हणजे ते काय म्हणजे काढावं लागतो का त्यातून बाजूला, काय कसं काय सांगाल?
हो नाही, काढायला लागतं त्याला. आत खाली टाकताना बिशी टाकायची
हां
आणि वरतून पण बिशी टाकायची आणि वरून पॅक करून घ्यायची, त्याला हवा लागून द्यायची नाही कुडाने.
हां हां, मग ते पुन्हा
सात आखाडामध्ये किंवा श्रावणमध्ये काढायचं, आखाडामध्ये चालू करायचं.
मध्ये एकदा टाकल्यानंतर पुन्हा तीन महिन्यानंच काढताय तुम्ही?
हा, ते आखाड श्रावणात रेट वाढले
हां हां, मग त्याच्यामध्ये किती टक्के कांदा खराब किती होतो?
की चाळीस टक्के.
चाळीस टक्के खराब होते.
हा,
आ, मग हे हां
काय काय होते, काजळी लागते त्याला आणि काय काय नाचतो मी, त्याच्यामुळे रेट वाढवतो.
हां, आतापर्यंत तुम्ही कांदा साठवला का?
आत्ता नाही साठवला, इथून मोरं साठवायचं.
याच्या अगोदर कधी नाही साठवला?
साठवलं की आज दोन
हां, मग मग त्याचा काय रिझल्ट आहे? कांदा साठवणुकीमध्ये तुम्हाला फायदा झाला, तोटा झाला, काय त्यात?
फायदा आहे की आम्ही चालूमध्ये आमचे दोन रुपये किलो मार्केट होतं, नंतर ना मला वीस रुपये सतरा रुपये मार्केट भेटले साठवले, वीस बावीस
हां, म्हणजे कांदा साठवणुकीचा फायदा झालेला आहे.
आहे आहे
तर मित्र, हे होते शेतकरी नगर जिल्ह्यातील अशोक राऊत. तर त्यांनी आज आपल्याला एकूणच कांदा साठवण व कांद्याच्या दराबद्दल व आगामी काही दिवसामध्ये तात्काळ केंद्र सरकारनं कांद्यावरील वीस टक्के जे निर्यात शुल्क आहे ते हटवलं पाहिजे अशी मागणी केली असून केंद्र सरकारनं देखील तात्काळ सध्या शेतकऱ्याच्या कांद्याला भाव मिळत नसल्याने सध्या शेतकरी निर्यात शुल्क शून्य करावं अशी मागणी करत आहेत. तर शेतकरी मित्र हो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये हायेस्ट दोन हजाराचा कुठंतरी रेट पाहायला मिळालेला आहे. गोल्टा गोल्टीचा रेट हा या ठिकाणी बऱ्यापैकी असून त्यामध्ये सहाशे रुपयेपासून ते सोळाशे रुपयेपर्यंत गोल्टा गोल्टीचा रेट असून मोठ्या कांद्याचा दर हा सोळाशे रुपयेपासून सतरा, साडेसतरा, अठरा, दोन हजार असा आहे. मिडियम कांद्याचा रेट आणि चिंगळी मोठ्या चिंगळीचा रेट आता सेमच झालेला आहे. तर आज बाजारामध्ये सर्वाधिक दोन हजार रुपये असा जास्तीचा भाव मिळालेला आहे. नमस्कार.